मुंबईला देशाची क्रिकेट पंढरी असं म्हटलं जातं. मुंबईमध्ये क्रिकेट चाहत्यांची काहीच कमी नाहीये. मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे. या स्टेडियमने देशासह जगाला अनेक सुरमा दिलेत. मुंबईतील वानखेडे स्टेडियम हे अनेक ऐतिहासिक क्षणांचं साक्षीदार आहे. रवी शास्त्रींनी 6 चेंडूंनी मारलेले 6 षटकार, 2011 सालचा जिंकलेला विश्वचषक, सचिन तेंडुलकरचा शेवटचा कसोटी सामन्यावेळी कानावर पडणारा सचिनचा जयघोष आणि त्यानंतर डोळे डबडबायला लावणारी त्याची निवृत्ती अशा अनेक क्षणांचं हे मैदान साक्षीदार आहे. तसंच क्रिकेटचा देव असलेला sachin tendulkar, लिटिल मास्टर सुनील गावस्कर, rohit sharma, रवी शास्त्री, अजिंक्य रहाणे अशा जागतिक पटलावर गाजलेल्या खेळाडूंचं हे मैदान माहेरघर आहे. या ऐतिहासिक मैदानाच्या निर्मितीचा किस्साही तसाच भन्नाट आहे. मराठी माणसाच्या अपमानातून या स्टेडियमची निर्मिती झाली आहे. तसंच बॅरिस्टर वानखेडे यांच्यासह ज्येष्ठ नेते शरद पवार यांचंही या स्टेडियमच्या निर्मितीमध्ये मोठं योगदान आहे. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि आपण पाहत आहात Oneindia Marathi. 19 जानेवारी 2025 ही तारीख वानखेडे स्टेडियमच्या दृष्टीने फार महत्वाची आहे. त्याला कारण सुद्धा तसंच आहे, कारण याच दिवशी क्रिकेट प्रेमींचं प्रेम असलेल्या वानखेडे मैदानाला 50 वर्ष पूर्ण झाले. मुंबईमध्ये वानखेडे स्टेडियम प्रसिद्ध होण्याआधी ब्रेबॉर्न हे एकमेव स्टेडियम होतं. वानखेडे नव्हतं तेव्हा म्हणजेच 1973 पर्यंत याच स्टेडियमवर सर्व आंतरराष्ट्रीय सामने खेळले जायचे. क्रिकेट क्लब ऑफ इंडिया अंतर्गत हे सामने खेळवले जायचे. क्रिकेट क्लब ऑफ इंडियाच्या मालकीचं हे स्टेडियम होतं. यावेळी क्रिकेट क्लब ऑफ इंडिया आणि बॉम्बे क्रिकेट असोसिएशन म्हणजेच आताच्या मुंबई क्रिकेट क्लब यांच्यामध्ये सामने खेळण्यावरून नेहमीच वाद व्हायचे. याच वादातून या स्टेडियमचा जन्म झाला. सीसीआय आणि बीसीए मध्ये अजिबात सामंजस्य नव्हतं. आंतरराष्ट्रीय कसोटी सामन्यांच्या वेळी सीसीआय आणि बीसीए यांनी स्टेडियम मधील जागा कशा वाटून घ्याव्यात यावर नेहमी वाद व्हायचा. यामध्ये खटके वाढू लागल्यानंतर बीसीए न नवं स्टेडियम बांधायचं ठरवलं आणि ते फक्त ब्रेबॉर्न स्टेडियम पासून 500 मीटर अंतरावर. पण खरं तर वानखेडे स्टेडियम उभं राहिलं ते मराठी माणसाच्या अपमानातून. साल होतं 1972चं. आता वानखेडे स्टेडियमला जे नाव दिलेलं बॅरिस्टर शेषराव वानखेडे, त्या काळी महाराष्ट्राच्या विधानसभेचे ते अध्यक्ष होते. वानखेडे यांचा जन्म विदर्भाचा, ते हाडाचे क्रिकेट प्रेमी तसंच बीसीए चे अध्यक्षही होते. या दरम्यान काही तरुण आमदार त्यांच्याकडे आले आणि त्यांनी एका सामन्याचा प्रस्ताव वानखेडेंकडे ठेवला. एक क्रिकेट प्रेमी असल्याने वानखेडे यांनाही ही कल्पना फारच आवडली. त्यांनी हा सामना ब्रेबॉर्न स्टेडियमवर खेळण्याचं ठरवलं. पण त्यावेळी नावाजलेले क्रिकेटपटू विजय मर्चंट हे सीसीआयचे अध्यक्ष होते. वानखेडेंनी आमदारांचं एक शिष्टमंडळ सोबत घेऊन मर्चंट यांची भेट घेतली आणि त्यांच्यासमोर सामन्याचा प्रस्ताव ठेवला. वानखेडेंनी ठेवलेला हा प्रस्ताव विजय मर्चंट यांनी धुडकावून लावला. यावेळी शब्दामागे शब्द वाढत गेले आणि वातावरण तापलं. या भेटीमध्ये झालेला अपमान हा शेषराव वानखेडे यांच्या जिव्हारी लागला आणि त्यांनी तुम्ही अशी सरेरावी केली तर आम्ही बीसीए म्हणजे आताच्या MCA करता दुसरं स्टेडियम उभारावं लागेल असं सांगितलं. वानखेडे यांनी स्टेडियम उभारू असं सांगितलं खरं, पण त्यासाठी सर्वात मोठी समस्या होती ती जागेची. मुंबई सारख्या दाट लोकसंख्येच्या शहरामध्ये एवढी मोठी जागा मिळणार कुठे असा प्रश्न वानखेडे यांना सतावू लागला. यावेळी वानखेडे यांच्या डोळ्यांसमोर आता चर्चगेट आणि मरीन लाईन स्टेशन दरम्यान रेल्वे लाईनच्या पश्चिमेला असलेली जागा आली. ही हॉकी खेळण्यासाठीची जागा राखीव ठेवण्यात आलेली होती. वानखेडे यांनी या जागेवर स्टेडियम उभारण्याचा निश्चय केला. हा सामना खेळवण्याचं ठरवलं. मात्र त्यावेळेस सीसीआयचे अध्यक्ष होते ख्यातनाम क्रिकेटपटू विजय मर्चंट. वानखेडेंसह आमदारांचं शिष्टमंडळ मर्चंट यांची भेट घेण्यासाठी गेलं खरं, पण मर्चंट यांनी त्यांची ही मागणी फेटाळून लावली. वानखेडे यांनी स्टेडियम बांधणीसाठी ही जागा कशी मिळवली याचा किस्सा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी 19 जानेवारी रोजी झालेल्या कार्यक्रमामध्ये सांगितला. 52 वर्षापूर्वी मी राज्य सरकारमध्ये क्रीडा मंत्री होतो. वानखेडे साहेबांनी मला या ठिकाणी बोलावून ही जागा आम्हाला हवी आहे असं सांगितलं. यानंतर तत्कालीन मुख्यमंत्र्यांना सांगून मी ही जागा मुंबई क्रिकेट असोसिएशनला उपलब्ध करून दिली असं पवार म्हणाले. हे सांगताना याचे 100% श्रेय बॅरिस्टर वानखेडे यांचं आहे असं सांगायलाही पवार विसरले नाही. या जागेवर नवं क्रिकेट स्टेडियम बांधण्यावरून शेषराव वानखेडे यांनी वसंतराव नाईक यांची भेट घेतली आणि त्यांना स्टेडियमची संपूर्ण कल्पना समजावून सांगितली. मात्र तिजोरीमध्ये पैसा नसल्याचं नाईक यांनी सांगितलं. यावर तुम्ही फक्त होकार द्या, बाकी स्टेडियम कसं बांधायचं ते मी बघतो असं वानखेडे म्हणाले. मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर वानखेडे वाऱ्याच्या वेगाने कामाला लागले. वानखेडेंनी पदर पसरला आणि देणग्या मिळत गेल्या. असं करत फक्त 13 महिन्यामध्ये बीसीएनं सीसीआयच्या नाकावर टिच्चून स्वतःच असं टुमदार स्टेडियम उभारलं. वानखेडे यांच्यासह मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी हे स्टेडियम उभारण्यासाठी अथक असे परिश्रम घेतले. त्यामुळे या स्टेडियमला बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांचं नाव देण्यात आलं. वानखेडे स्टेडियम हे फक्त क्रिकेटच नाही तर अनेक गोष्टींचं साक्षीदार आहे. अनेक अपघात तसंच अनेक नेत्रदीपक सोहळे या मैदानानं पाहिलेले आहे. या ऐतिहासिक अशा वानखेडे स्टेडियमला 19 जानेवारी 2025 ला 50 वर्ष पूर्ण झाले. याबद्दल मुंबई क्रिकेट असोसिएशनने एक दिमाखदार असा सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याला मुंबई आणि भारतीय क्रिकेटसाठी झटणारे आणि बहुमोल योगदान देणारे शरद पवार, बीसीसीआयचे खजिनदार आशिष शेलार, माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर, रवी शास्त्री, दिलीप वेंगसरकर, क्रिकेटचा देव म्हणून ओळखला जाणारा भारतरत्न sachin tendulkar, भारतीय संघाचा कर्णधार rohit sharma, अजिंक्य रहाणे, यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर यांची उपस्थिती होती. यावेळी शरद पवार यांनी वानखेडे स्टेडियमच्या निर्मितीचा हा किस्सा सांगत आठवणींना उजाळा दिला. आजही वानखेडे स्टेडियम हे मराठी माणसाचा निश्चय, चिकाटी आणि ध्येयाची साक्ष देतंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.